मित्रमंडळ यांच्या संयुक्त.
नमस्कार, मी सचिन, मी आलोय Nashik आणि आपण आहात नाशिकचे आशिक. आता मी तुम्हाला दाखवणार आहे नाशिकमधील Rangpachami आणि rahad सेलिब्रेशन. इतिहासकार सांगतात ह्या peshvekalin रहाडी आहेत. पूर्वी इथे कुस्तीचे खेळ व्हायचे आणि हे त्यांचेच हौद होते. कुस्ती खेळताना भांडणं व्हायची, त्याला राडा असा शब्द आहे आणि याचेच पुढे rahad झाले. नाशिकमध्ये सध्या 7 रहाडी आहेत आणि प्रत्येक रहाडीचा रंग हा वेगळा आहे. या व्लॉगमध्ये मी तुम्हाला शनी चौक आणि दिल्ली दरवाजा येथील rahad आणि Godavari तीरी होणारे रंगपंचमीचे सेलिब्रेशन दाखवणार. ही आहे शनी चौकातील rahad, याचा गुलाबी रंग आहे आणि या रहाडीच्या पूजेचा मान दीक्षित परिवाराचा आहे.
हॅलो हॅलो, कृपया सर्वांनी महिलांची काळजी घ्यायची आहे. चला तर डीजे RDS आणि डीजे राहुल पाटील संघ आहे, सरदार राष्ट्रीय आखाडा तालीम संघ आणि शनी चौक मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 2025चा rangostav.
अरे बाप, काय ती गर्दी, बाप रे बाप, एवढी तिकडे ढकला ढकली चालली होती. ज्यांना उतरायचे ते तर उतरच होते, त्याशिवाय लोकांना ज्यांना जायचं नाही त्यांना पण आतमध्ये फेकून दिलं. पण काय तो उत्साह, नाशिकचे पब्लिक लय जबरदस्त आहे. चला मित्रांनो, आता मी तुम्हाला घेऊन जातो घाडगे पुलाजवळील दिल्ली चौकातील rahad, जिचा रंग केसरी म्हणजे पळसाच्या फुलाचा केसरी रंग त्या रहाडीला असतोय.
रहाडीत उडी मारण्याच्या पद्धतीला धप्पा मारणे असं म्हणतात आणि ज्यांचा मान आहे ते पहिले धप्पा मारतील आणि त्यांच्या मागोमाग सगळेच येतील. मित्रांनो, दोन रहाडी बघितल्या, एक शनी चौकातली आणि दिल्ली दरवाजा चौकातली. दोन्ही लय भारी होत्या, पण एवढी गर्दी उसळली ना, त्यामुळे पुढच्या रहाडींकडे न जाता Rangpachami सेलिब्रेशन एन्जॉय करायचं ठरवलं आणि तेच तुम्हाला आता दाखवतो.